निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं हे गणपती गणरायाचरणी माझ्या परमहंस बालकृष्ण महाराजांचरणी साकडं घालतोय. चंदा सितारे बिंदिया तुम्हारी, सोन्याचा गुळ गुळा पायी चांदीचा वाळा, सगळे सोयरे जमले गोजासी आज तुला. दारी रंगला बारशाचा सोहळा, दारी रंगला बारशाचा सोहळा, रात्र झाली चंद्र झोपला. चंद्र झोपला. नाव तुझे ठेवण्यास आज सारे आले, हो नाव तुझे ठेवण्यास आज सारे आले. मगाशी बुवांनी सांगितल्याप्रमाणे कौतुक असतं आणि नवल असतं. कोणतरी म्हणते, आत्या म्हणते की नाकना काकासारख्या गेला. अजून कोणतरी शेजारी येतली ती म्हणतली बघ बघ त्याचा कपाळ बघ आज्यासारख्या दिसता. शेवटी बापूस कंटाळता आणि विचारता माझ्यासारख्या काळेच दिसत नाही, पण त्याच्यासारख्या वाचता म्हणता सांगण्यासारख्या नसता. नाव तुझे ठेवण्यास आज सारे आले, काका काकी मामा मामी आनंदी झाले. डोळे तुझे निवले निवले छोटे छोटे पाय, तुला बघून गालात हसली तुझी माय. वारसा लाभला घराण्याला, वारसा लाभला घराण्याला, रात्र झाली. लिंबोणीच्या पहिला जमाना होता बघा, म्हणून जनावरं हवी. गाई गुरं. आज साधी जर गाय वाडी दाखवची इली ना, तर वाडीभर फिरायला लागता ती वाडी दाखवू, कारण त्या पॉवर टिलरच्या नादात लोकांनी ढोराई केल्यानी. पण गाय बघा, एखादं लहान मूल ज्यावेळी घरात नकळत बाहेर येतं आणि गाय जर अशी बाहेर बांधलेली असत ना, तर ती आरडणार आणि घरच्यांका जाग करून देणार, ह्या बघा बाहेर इला. ही संस्कृती आजी आपली होती, आता नाही रवली हा. आता काय कर, आता काटेवाडी आरडतं.
गाय आहेत आमचे चार.
माझ्याकडे लवगड, माका लय शौक हा. माका जी बुवानी सांगितलं तसं बैलगाडी मी खयो जातो. बैलगाडी शर्यत आणि झुजा म्हटल्यानंतर पाण्याची बॉटल घेतलं काय चाललं, त्या पाहुण्यांका सांगायचा नाही हय चिल्ले फिरा. दुपारी 1:30च्या टायमात गेलो की त्यांनी आपलं जेवण बिवण घातलं, जेवलो काय वाटे का लागलो. बहीण भाऊ, ही मजा असताना आमका म्हणजे आमका त्याला काय कळत नव्हता, पण सगळी जाते बिते उचलून घेत म्हणून. नाक बघ, माझा नाक मोठा. आजी माझी वळी त्याला, आणि ती आजी माझी नाक वळताना गाणं म्हणायची, निज निज तान्या बाळा, तुझी आई गेली वाळा, तुला फुलवान सोळा. आजी बरोबर की नाही? ही गाणी आताची आवशी म्हणती नाही म्हण, तरी पण रडाचे नाही. आम्ही थांबलो काय दुसरा गाणा, धोपट कुंभ्या धोपट कुंभ्या वैल्या राणा वैल्या रे वैल्या नाना यो गाय पळायो गाय पळायो तू तरी बाबू साथ घालू दे साथ घालू दे. आणि तरी रडायचे नाही थांबलो की आजीचा शेवटचा गाणा ठरलेला, आराडगे बाडगे सांगावते सांगावते बाबू तुझ्या घरा येऊ दे घरा येऊ दे.
न्हाणीत हात पाय धुता. न्हाणीत म्हणजे आगीत पाय घातल्या होतो तसो काय. पण गाणी ही बाबांनो परत आणा. हे संस्कार त्या बाळावर करा, नाहीतर काय होणार? एका हातात रिमोट, एका हातात पाळण्याची दोरी आणि बाबूच्या तोंडात ती दुधाची बाटली. बाटलीतला दूध संपला, बाबू चोखताचा. तोपर्यंत इकडे चालू हा. नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे. पहिली जी गाणी होती या, ते पुन्हा आणा, कारण निंबोणीच्या झाडामागे चांदो मामा पाही. ही संस्कृती जपूया, नाहीतर आज सगळ्यांका झील झाले. खरो विषय, पण तो एक तरी आपल्या ताब्यात हा काय? माका भाऊ मगाशी तुम्ही सांगला, एकच हा म्हणजे तुमका थांबाक कोणी सांगल्या. 1.25 लाखाची पावती फाडून जर एक हाणूचो लागलो, तर दुसऱ्या पावती पुस्तक कोण हात घाली? परत पुढे शिक्षणाचो खर्च. हा तोच बरोबर. बरा, रात्री आता जागरण तो गेले की जो उडियो मारतलो सकाळीच. बरं, एक अवयव जागेर ठेवीत नाही. साधारणपणे विचार तरी करून उडी मार, खंय मारतोस तो? दानकन येता नाही, खयो घालून घेता. मग आम्ही आपले चलतो संध्याकाळी I, I करून. त्याला सांगणार कोणी जिलाल मारल्या म्हणून? बरं, ही बारकी बारकी पोरगी ना, काय म्हणजे त्या दिवशी एक नातू गेलो आणि आजोबा असे पान खायत बसले होते चुनवला आणि त्यांका विचारता, "आजानू, राम म्हणा बघू." आजानी म्हाताऱ्याने तोंडात दात नाही होते, राम. पयत म्हणा, पयत म्हणा, पयत म्हणते आणि आता म्हातारी आहे ना, एकदा राम. त्याबरोबर तो बाबू सांगता, "तुम्ही तर राम चांगला म्हणतास." मग ती आहे घरात बॉम्ब कित्या मारता, म्हातारो राम कधी म्हणतो देवास ठाव. बाबांनो, आज ह्या व्हॉट्सअपच्या काळात एवढे एवढे पोरगे, माझो खरोखर आज 7 वर्षाचो हा. हे मोबाईल ढवळताना मोबाईल म्हणून तो पॅटर्न लॉक टाकून ठेवलं. कारण कसा, आता आमचा जरी वय जरी 40-42 झाला तरी कौन कहता है बूढ़े इश्क नहीं किया करते, बूढ़े भी इश्क करते, लेकिन पकड़े नहीं जाते. त्याका जर काय दिसला बुजुर्गा, या बघ काय बाबा, आमो आमो, हे बघ आजीची बोंदा बोंदा, ते सगळं शिकवणार त्याका. म्हणून खरा आनंद आजी आजोबांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा.
बारी काढली आहे. आज या ठिकाणी बारी करताना एक मात्र निदर्शनास आलंय, ठासून रंगदेवता या घरामध्ये भरले. माझी दुपारी थोडी तब्येत जाम होती, मी म्हटलं बारी माझा आवाज लागता की नाही, पण सुंदर साऊंड सर्व्हिस, तुमचं सहाय्य, चांगल्या बुवांचं सहाय्य, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. बघा अजिबात आज सुखात झोपतले जाऊन घराकडे, नाहीतर कोण काय बोललो ना की फुटाफूट दिन असा स्वप्ना विपनात येतो. मग रात्री पाय हा तुला बघतोय काय पाय आपटलो की बाय हो काय झाला, कोणाच्या नावानं बॉम्ब मारता, मग सांगा समीर कर्माच्या नावानं बॉम्ब मारतो, जोईल बुवाच्या नावानं बॉम्ब मारतो. आज सुखात झोप. बरोबर बायकांका एक थोडक्यात एक विनोद सांगतोय आणि पाळण्याची सांगता करतोय. बचत गटाच्या माध्यमातून त्या दिवशी आमच्याकडे पाककलेचे स्पर्धा भरवल्यानी, पाककला ज्यांना त्यांना ज्या म्हणजे बचत गटाचं त्यांनी एका एखादा पदार्थ आणायचो आणि असे परीक्षक वगैरे होते. मी आपलं घराकडे बायकोन काहीतरी बनवून नेलाय होता आणि माका ग्रामसेवक भाऊंचो फोन, बुवा ताबडतोब ग्रामपंचायतीत यावा. मी म्हटलं काय हो काय गडबड, येवा येवा सांगतोय तुमका. मी आपलं तसंच कपडे घातल्याने गेलोय, थंय जाऊन बघतोय तर तलाठी बिलाटी सगळे ते सरपंच बिरपंच माझा स्वागत करतात. मी म्हटलं माझा स्वागत कशाक करतास? नाही नाही हो तुमच्या बायकोन पाककला स्पर्धेत पहिलो नंबर काढला. मी म्हटलं काय म्हणतास, खरा की काय? होय तर हो, पण म्हटलं पदार्थ बनवल्यान ती ना, मग तिचो सत्कार करायचो, माझो कित्याक करतास? त्याबरोबर सगळे ग्रामपंचायत सदस्यांनी सगळं गाव माका सांगता, बुवानू बनवल्यान ती ना, तुमच्या लग्नात किती वर्ष झाली? तर म्हटलं 7 वर्षा. म्हणूनच तुमचा सत्कार करतो. जाऊ वहिनी बनवता तर 7 वर्षा तुम्ही पचवलास, त्याबद्दल तुमका लाख लाख सलाम. घरात घेतल्यान काय संध्याकाळी? हा आजी राजवांती तुला सांगत्या दादा, घराबिराकडे कोणतरी सांगा, माझ्या संसारात लगेच लावत्या. आजी राजवांती उलटली आतासाठी आनंदाने म्हणती आली माता वहिनी काठी, नाव तुझे वंश बाळा छान तुला शोभले, नाव तुझे वंश बाळा छान तुला शोभले, या अभिषेकाने तुझ्यासाठी पाळणे गाईले, त्याची सासूबाई तुझ्यासाठी पाळणे गाईले. सुखी ठेवून देतो देव तुला, सुखी ठेवून देतो देव तुला. चंद्र झोपला झोपला वाडा. सगळे सोयरे जमले. दारी रंगला भाविकाचा सोहळा, दारी रंगला भाविकाचा सोहळा. हा. वाडा दारी रंगला धन्यवाद. या ठिकाणी पुनश्च एकदा आदरणीय उदय दत्ताराम परब, त्याचप्रमाणे महेश दत्ताराम परब, कृष्णा बाळाबाई आणि उमेश उदय परब आणि संपूर्ण परब कुटुंबीय आणि आप्तेष्ट सगळ्या सोयऱ्यांचे लाख लाख आभार.